नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? मी प्रियंका स्वागत करते तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती. तर हे बघू शकता, मी ऑफिसवरून आले आणि पहिले D-Martला गेले, कारण मला आज राशन भरायचं होतं. आणि तुम्हाला सांगते, मी ज्या पण वस्तू आज खरेदी केल्यात ना D-Martमधून, त्या सर्व ऑफरमधल्या आणि बाय वन गेट वन ऑफरमधल्या होत्या. तर मी सर्वात प्रथम जे सामान आहे ना, ऑइल वगैरे, ते पहिले मी किचनमध्ये नेऊन ठेवलं. तर त्यानंतर हे बघू शकता तुम्ही, व्हीलचं टू इन वनचं जे निरमा पाऊच आहे ना, तर हा 2 kgचा आहे. तर तुम्हाला सांगते, याच्यावरती ना मला 30 रुपये ऑफर भेटली. त्यानंतर हे तेलाचे पाऊच फॉर्च्यूनचे 140ला होते, 122ला भेटले. त्याच्यानंतर हे सनस्क्रीन VLCCचं, ते पण मला नाही का बाय वन गेट वन होतं ऑफरमध्ये, ते पण घेतलं. त्यानंतर जे व्हील साबण आहेत ना कपड्याचे, ते एक साबण मला 9 रुपयाला भेटला, म्हणजे एक एक रुपये त्याच्यावरती ऑफर होती. त्यानंतर हे अवेन्यू पार्कचा जो परफ्यूम आहे ना, तर हा पण बाय वन गेट वन होता, तर मी घेऊन टाकला. मी ठरवलं होतं की आज मी जर चालले D-Martला तर मी सगळ्या गोष्टी बाय वन गेट वन ऑफरमधल्या घेणार. मला जास्त पैसे घालवायला अजिबात आवडत नाही. तर हा जॉयचा जो साबण आहे ना, तो पण एक पूर्ण सेट बाय वन गेट वनचा होता. म्हणजे मला तो एक साबण ना 25 रुपयाला पडला आहे, 75 रुपयाचे 3 आहेत. तर त्यानंतर हे चिक्कीचं पाकिट आहे, ते पण बाय वन गेट वन होतं. त्यानंतर मग हे जे त्यानंतर मी तुम्हाला हा टी शर्ट दाखवते. मला खूप म्हणजे खूप आवडला आणि हा नाही का 199चा आहे, त्यामुळे मला ह्याची म्हणजे खूप म्हणजे खूप आवडला हा. मी तुम्हाला एखाद्या दिवशी नाही का वेअर केल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवेल. तर त्याच्यानंतर हे बघू शकता तुम्ही, किराणा माझा भरलेला. मग मी माझ्या बॅगेत काही गोष्टी ठेवल्या होत्या, म्हणजे वस्तू ज्या की जास्त झाल्या होत्या, त्या बॅगेत बसत नव्हत्या. तर मी जिरी आहे ना, ही 130 ग्रॅम जिरी आहे बघा, ती मला किती I think 9 रुपयाला पडली, कारण लूज जिरी पण होती त्यामध्ये. त्यानंतर साखर पण चांगली होती, 48 रुपीज kg होती हां. आणि साखर, तांदूळ वगैरे सगळ्यात ह्यामध्ये तर मला एक गोष्ट खूप आवडली, जो बिर्याणी राईस होता ना, तो 94 रुपये किलो, नाही 84 रुपये किलो. आणि बासमती तांदूळ आहे ना, बिर्याणी तांदूळ, तो 94 रुपये किलो. सो मग मी ते पण 2-2 किलो घेऊन टाकले, कारण D-Martमध्ये मी अगोदर गेलती ना, तर बिर्याणी राईस 109 रुपये किलो होता, तर एवढं कमी झालं तर मी घेऊन टाकला. त्यानंतर ही चिक्की घेतली होती बाय वन गेट वन, आणि मला एवढी भूक लागली होती ना, सो मी म्हटलं नाही का खाऊन तरी बघावी चिक्की, पण मला ह्या चिक्कीची ना तेवढी टेस्ट नाही आवडली. ठीक आहे म्हटलं.
आणि त्याच्यानंतर मग मी हे जे पॅकेट दिसते ना तुम्हाला, हे 130 रुपयेचं आहे. ह्याची मार्केट प्राईस 150 आहे, पण हे D-Martमध्ये आपल्याला 130ला भेटलं. आणि हे फायबरच्या प्लेट आहेत, म्हणजे 3 प्लेट आणि 3 वाट्या भेटल्यात मला. आणि म्हणजे खूप चांगली क्वालिटी आहे आणि मला खरंच खूप आवडलं हे. आणि मी D-Martमध्ये ज्या पण वेळेस जाते ना, मी नाही का असं बाय वन गेट वनवाल्या ऑफरवाल्या वस्तूच घेऊन येते नाही का. आणि मी कपड्यांमध्ये कधी जास्त पैसे खर्च करत नाही D-Martला गेल्यावर, कारण काय काय गोष्टी खूप महाग भेटतात, काय काय नाही का, मग त्यामुळं ठीक आहे म्हणत असते. आणि तुम्हाला सांगते, हे जे प्रॉडक्ट आहे ना, मी तुम्हाला आता दाखवते, ते पण 129 रुपयाचे एवढं अमेझिंग प्रॉडक्ट आहे ना. म्हणजे हे बघू शकता तुम्ही. हे मी ऑनलाईन बघितलं ना, तर मला हे ना किती 300 रुपयाला दाखवतो. तुम्ही मिशोवर पण बघू शकता तुम्ही 130ला, पण D-Mart price खूप म्हणजे खूप आवडलं मला हे. 130मध्ये म्हणजे काहीच नाही ना. आणि मग मला ते असं वाटत होतं मला ते बसवता येईल का नाही, पण खूप इझी होतं. मग मी नाही का बघत होते की नाही का कसं बसवायचं वगैरे, पण मला जमलं ते लगेच नाही का. आणि माझा समोर कॅमेरा चालू होता आणि मला फोन पण येत होता, पण मग मी म्हटलं ठीक आहे नाही का, आधी ब्लॉग पूर्ण करते, कारण मला ना कधीच सुट्टी नसते. म्हणजे सुट्टी असती आठवड्यातनं एक वीकली ऑफ असतो, पण त्या दिवशी मग खूप निवांत असते मी नाही का. मग घरातल्या कामाचा कंटाळा वगैरे येतो, मग एक दिवस माझा असाच जातो, त्या सुट्टीचा काय फायदा पण होत नाही. पण मी आता नाही का दिवाळीमध्ये घेणार एक 4-5 दिवस सुट्टी, पण मी त्यावेळेस नाही का माझ्या मम्मीकडे जाणार असते. त्यामुळं मग इकडे तर काय सांगू नाही शकत, एखाद्या वेळेस क्वचित एखादी सुट्टी भेटली तर भेटली, असं आहे माझं. आणि मला म्हणजे कसं आहे, एकदा घरी राहिलं ना जसं 2 दिवस तरी, तर मग मला नको वाटतं नाही का दुसऱ्या दिवशी ऑफिसला जायला. त्यामुळं मग मला ती सवय लावूनच घ्यायची नाही, त्यामुळे किती थकले तरी मी ऑफिसला जात असते. तर हे बघू शकता तुम्ही, एक मजला त्याचा मी कंप्लीट केला आणि म्हणजे इझिली होतं ते आणि मजबूत आहे हे फायबर, छान आहे, मला हे आवडलं. आणि मग त्याच्यानंतर मी ह्याचे पाईप वगैरे लावून घेत होते. 2-3 वेळा मी ते म्हणजे नाही का खालीवर झालं होतं माझ्याकडून, पण ते मी घेतलं कवर करून. आणि काय नाही, खूप इझी आहे, तुम्ही पण करू शकता. तर तुम्ही नाही का कुठून रेशन भरता, अजून कुठं ऑफर असतात कुठल्या मॉलला वगैरे, तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी नेक्स्ट टाईम नाही का तुम्ही जे कमेंट करता त्या मॉलमध्ये जाऊन मी शॉपिंग करेन. सो मला हे खूप आवडलं. त्याच्यानंतर मला स्वयंपाक करायचा होता, पण माझे मिस्टर म्हटले आज आपण बाहेरनं बिर्याणी आणूयात. ठीक आहे म्हटलं चालेल. मला पण म्हणजे भूक लागली होती, मी थकले पण होते घरी येऊन, मला तर बिलकुल इच्छासुद्धा नव्हती.
म्हणजे नाही का बाहेर कुठे स्वयंपाक म्हणजे स्वयंपाक वगैरे बनवण्याची. माझ्या मिस्टरांनी बिर्याणी मागवली ऑनलाईन, मग आम्ही तीच खाल्ली आणि मग तयारी केली म्हणजे उद्यासाठीची की काय युनिफॉर्म वगैरे. मला शक्यतो युनिफॉर्म आहे आम्हाला सिव्हिल ड्रेस कधी नसतोच, कारण मी तुम्हाला माहिती असेल की मी म्हणजे नाही का कार्वे हुंडाईला आहे शोरूममध्ये. तर हे बघू शकता खूप छान हे आहे आणि हे मी सगळं बसवलं पण आणि खरंच खूप छान वाटलं मला हे. तर त्याच्यानंतर मी बॅगमध्ये बघत होते अजून काय राहिलं आहे का म्हणून. तर हे जे आहे ना मी दाखवते ते तुम्हाला, ते आता आपण जे बसवलं ना जाळी ऑर्गनायझर, तर त्याची होती. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही जी ग्रेव्ही मसाला आहे ना, पनीर ग्रेव्ही मसाला सुहानाचा, तुम्ही जे माझ्या हातात बघितला तो, तर तुम्हाला सांगते तो आहे ना 45वाला 35ला, 40वाला 30ला, असं जर डायरेक्ट 10-10% डिस्काउंट भेटतो, त्यामुळे घेऊन टाकायचं D-Martमधून. तर हे बघू शकता तुम्ही. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.